नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत जानेवारी 2024 या महिन्याचे 12 राशींचे राशी भविष्य, ते पण अगदी संपूर्ण माहिती. परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की 12 राशींना पूर्ण जानेवारी महिना हा कसा जाणार आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती. सर्वात प्रथम राशी मेष राशी. मेष राशींच्या लोकांसाठी जानेवारी महिना हा आपल्यासाठी खूपच चांगला आहे. संतती प्राप्ती संभवते. या महिन्यात आपले विवाह होण्याची देखील संभावना आहे. प्रणय जीवन हे तुमचे रोमॅन्टिक असणार आहे. असे असले तरी मधून मधून प्रणय जीवनात चढउतार येत असल्याचे जाणवेल. वैवाहिक जीवन सुखद होईल. मुलांचे सौख्य प्राप्त होईल. आपल्या वडिलांना आरोग्यविषयक काही त्रास होण्याची संभावना आहे, त्यांची काळजी जरूर घ्यावी. गुरुकृपेने कामे यशस्वी होतील. दूरवरचे प्रवास संभवतात. नोकरीतसुद्धा बदल होण्याची शक्यता आहे. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात नोकरीतील आपले स्थान मजबूत होईल. आपणास बढतीसुद्धा मिळू शकते. शेअर मार्केटमधून आपणास निश्चितच लाभ होईल. उत्तम निर्णय शक्तीच्या जोरावर आपणास फायदा होईल. व्यापारातसुद्धा गुंतवणूक कराल जी यशस्वी होईल. प्रलंबित जी पण कामे आहेत ते पूर्ण झाल्याने सुद्धा तुम्हाला धनलाभ होईल. त्यामुळे आपला आत्मविश्वास उंचावेल. या महिन्यात आपल्या खर्चात वाढ होईल, परंतु प्राप्ती चांगली झाल्याने आपणास त्याचा काही त्रास होणार नाही. परदेशात जाण्याच्या तयारीत असलेल्यांसाठी देखील हा महिना अगदी अनुकूल आहे. आपण ह्या महिन्यात यशस्वी होऊ शकतात. स्पर्धा व निवडणूक यात काही त्रास संभवतो. महिन्याच्या सुरुवातीस मित्रांशी वाद झाले तरी दुसऱ्या आठवड्यात त्यांच्या पाठिंब्याने कारकिर्दीत लाभ होईल. या महिन्यात आपल्या प्रकृतीत देखील सुधारणा होईल. असे असले तरी कोणत्याही प्रकारचा संसर्ग होऊ नये यासाठी प्रयत्नशील राहाल. पुढील राशी बघूया, तूळ राशी. 2024चा हा पहिला महिना आपल्यासाठी सामान्यच आहे. आपण आपल्या वैवाहिक जोडीदारावर मनापासून प्रेम कराल, परंतु अहंकाराने एखादे असे काही बोलून जाल की त्यामुळे नात्यात कटुता निर्माण होऊ शकेल. प्रेमीजनांसाठी हा महिना सामान्यच आहे. आपण आपल्या प्रेमिकेपासून लांब जाऊ शकतात, त्यामुळे आपल्यातील प्रेमाचे बंधन काहीसे कमकुवत होऊ शकते. असे होऊ नये म्हणून जास्तीत जास्त संपर्क राहण्याचा प्रयत्न करावा. असे केल्याने आपल्यातील दुरावा जाणवणार नाही.
आपण मनापासून रोमॅन्टिक असला तरी आपल्यात अहंकारसुद्धा असेल, जो आपल्या वैवाहिक जीवनास प्रभावित करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना चांगला आहे. आपण आपल्या परिश्रमाने उत्तम धन प्राप्त करू शकाल व आपल्या वरिष्ठांना खुश कराल. हा महिना व्यापाऱ्यांसाठी देखील चांगला आहे. त्यांना चांगला लाभ होईल. विद्यार्थ्यांना गंभीरपणे अभ्यास करावा लागेल. असे केल्यास त्यांना चांगले परिणाम मिळू शकतील. या महिन्यात आपणास आपल्या आरोग्याची देखील काळजी घ्यायची आहे, अन्यथा आपण आजारी पडण्याची संभावना आहे. ह्या महिन्याचा पहिला आणि चौथा आठवडा आपणास प्रवासास अनुकूल आहे. पुढील राशी बघूया, वृश्चिक राशी. जानेवारी महिना हा वृश्चिक राशीच्या लोकांसाठी उत्तम फलदायी आहे. विवाहितांच्या वैवाहिक जीवनासाठी हा महिना चांगला आहे. आपली संगत चांगली ठेवावी. या महिन्याच्या पहिला आणि दुसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. वैवाहिक जोडीदार आपल्यासाठी फायद्यास कारणीभूत ठरू शकेल. प्रेमीजनांसाठी हा महिना चांगला आहे. आपण आपल्या नात्याकडे गंभीरतेने बघाल. आपण आपल्या प्रेमिकेस आपल्या मनातील सर्व काही सांगाल आणि त्यामुळे आपल्यातील अंतर कमी होऊन नात्यातील प्रेम हे वृद्धिंगत होईल. हा महिना व्यापाऱ्यांसाठी देखील उत्तम फलदायी ठरेल. व्यापारात आपणास चांगला लाभ होईल व त्यामुळे आपली पत उंचावेल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती आपल्या कामात रमून जातील. उत्तम प्रकारे काम करणे आपल्या हिताचे होईल. कोणाचे ऐकून आपल्या वरिष्ठांच्या विरोधात काही वक्तव्य करू नये, अन्यथा अडचणीत याल. या महिन्यात आपणास परदेश गमन करण्यात यश प्राप्त होऊ शकते. परदेशात जाऊन आपणास मान सन्मान मिळेल. खर्चात वाढ होईल, परंतु त्याच्या जोडीने आपल्या प्राप्तीत देखील वाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी महिना हा विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळवून देणारा आहे. ह्या महिन्यात आपण आजारी पडण्याची संभावना असल्याने आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. आता बघूया मकर राशी. 2024चा हा पहिला महिना मकर राशीच्या लोकांसाठी मध्यम फलदायी आहे. कौटुंबिक जीवनात काही तणाव संभवतात, परंतु विवाहितांचे वैवाहिक जीवन सामान्यच राहील. हा महिना प्रेमीजनांसाठी मिश्र फलदायी आहे. आपले नाते प्रेम व रोमांसने भरलेले असले तरी अहंकाराची लढाई होऊ शकते, ती टाळणे हितावह होईल. नोकरीत बदल होण्याची संभावना असल्याने नोकरी करणाऱ्यांनी या महिन्यात थोडे सावध राहावे.
हा महिना व्यापाऱ्यांसाठी खूपच फलदायी होऊ शकतो. त्यांना दूरवरच्या क्षेत्रात किंवा राज्यात किंवा देशात काम केल्याचा मोठा लाभ होऊ शकतो. सध्या आपल्यातील सृजनशीलता वाढेल. या महिन्यात आपल्या प्राप्तीत जलदगतीने वाढ होईल आणि त्यामुळे आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल. खर्चातसुद्धा थोडी वाढ होईल. असे असूनसुद्धा आपण आर्थिकदृष्ट्या मजबूतच राहाल. आपण चांगले निर्णय घ्याल जे आपल्या जीवनात यशस्वी होण्याच्या मार्गावर घेऊन जाईल. या महिन्यात विद्यार्थ्यांना अभ्यासात बरेच काही नवीन शिकण्याची संधी मिळेल. या महिन्यात मकर राशींची प्रकृती ही सामान्यच राहील. कोणतीही मोठी समस्या होताना दिसत नाही, परंतु आपण आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे. या महिन्याचा दुसरा व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. पुढील राशी बघूया, ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशींसाठी 2024चा हा पहिला महिना सामान्य फलदायी आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन सुखद होईल. नात्यातील रोमांस वाढेल, तसेच किरकोळ वादसुद्धा संभवतात. असे असूनसुद्धा नाते उत्तम प्रकारे टिकून राहील. हा महिना प्रेमीजनांसाठी चांगला आहे. आपण आपल्या प्रेमिकासमोर विवाहाचा प्रस्ताव ठेवू शकता. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हा महिना चढ उतारांचा आहे. आपण खूप परिश्रम कराल व त्याचे चांगले परिणामसुद्धा आपणास मिळतील, परंतु काही कारणाने आपले समाधान होणार नाही. शांत राहून व धीर धरून काम करणे उचित राहील. हा महिना व्यापाऱ्यांसाठी चांगला आहे. आपल्या कामात वाढ होईल आणि काही नवीन लोकांच्या ओळखी होतील, ज्या भविष्यात आपल्या उपयोगी पडतील. हा महिना विद्यार्थ्यांसाठी चांगला आहे. स्पर्धेत यश प्राप्तीची उत्तम संधी आहे. या महिन्याच्या सुरुवातीस एखादी व्याधी जडण्याची संभावना असल्याने आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. अशी व्याधी होऊ नये म्हणून आपणच आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे. तसेच प्राणायामास आपल्या दैनंदिन समाविष्ट करून घ्यावे लागेल. या महिन्याचा दुसरा आणि चौथा आठवडा हा प्रवासास अनुकूल आहे.
पुढील राशी वृषभ राशी. जानेवारी महिना हा वृषभ राशींच्या लोकांसाठी चांगला आहे. गुरुवयातून भ्रमण करत असल्याने धर्मकार्यात मन रमेल. घरातील वातावरण सुखावह राहील. केतूमुळे प्रणय जीवन तणावग्रस्त राहील. वैवाहिक जीवनासाठी महिना अनुकूल आहे. वैवाहिक जोडीदाराशी मनसोक्त रोमांस करू शकाल. हा महिना कारकिर्दीसाठी देखील चांगला आहे. नोकरीत आपण खूप परिश्रम कराल व त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी आपली स्थिती मजबूत होईल. बुध व शुक्रामुळे व्यापारात तेजीत येईल व आपणास मागे वळून पाहावे लागणार नाही. आपल्या प्राप्तीत सुद्धा वाढ होईल. राहू लाभस्थानी असल्याने प्राप्तीत नक्कीच वाढ होईल. मंगळ अष्टमातून भ्रमण करेल, त्यामुळे आपणास अचानक धनलाभ होण्याची देखील संभावना आहे. या महिन्यात विद्यार्थ्यांना काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. परदेश गमन करण्यात यश प्राप्ती होऊ शकते. परदेशात आपणास धनलाभ सुद्धा होऊ शकतो. या महिन्यात आपले कोणाशी भांडण झाल्यास आपले मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच त्याचे विपरीत परिणाम आपल्या प्रकृतीवर होण्याची संभावना असल्याने आपणास कोणाशी भांडण न करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तेव्हा इतरांच्या भांडणांपासून दूर राहणे सुद्धा आपल्या हिताचे राहील. प्रकृतीच्या बाबतीत सतर्क राहावे लागेल. आपणास ताप येण्याची किंवा रक्तदाब त्रास होण्याची संभावना आहे. पुढील राशी बघूया, ती म्हणजे सिंह राशी. जानेवारी महिना हा सिंह राशीसाठी मध्यम फलदायी आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन काहीसे तणावग्रस्त असू शकते. जोडीदाराच्या रागीट स्वभावाचा आपणास त्रास होऊ शकतो. त्यांच्याशी प्रेमळ संवाद साधणे हितावह राहील. हा महिना प्रेमीजनांसाठी खूप चांगला आहे. आपण आपल्या प्रेमिकेसह एखाद्या ठिकाणी फिरावयास जाऊ शकतात. सध्या आपल्यास नशिबाची साथ मिळेल, त्यामुळे आपण कामात यशस्वी व्हाल. आपण काही नवीन करण्याच्या विचाराने नोकरी बदलायचा प्रयत्न कराल. काही जणांची इच्छित ठिकाणी बदलीसुद्धा होऊ शकते. आपले ज्ञान आपल्या कामास येईल. आपली तीव्र बुद्धी राहील. या महिन्यात आपली प्राप्ती सामान्यच राहील, परंतु खर्चसुद्धा सामान्यच राहतील. वर्षाचा हा पहिला महिना आपल्यासाठी काही नवीन उमेदसुद्धा घेऊन येईल. व्यापारासाठी केलेले प्रयत्न सार्थकी लागतील. आपणास आपल्यातील चपळता आणि कुशाग्र बुद्धीमुळे काही नवीन कामे समजून घेण्याची आणि त्यात प्रगती करण्याची संधी मिळेल. नोकरी करण्यासाठी हा महिना खूपच चांगला आहे. या महिन्यात अनिच्छनीय प्रवास करणे टाळावे.
विद्यार्थ्यांना या महिन्यात चांगले परिणाम मिळतील. या महिन्यात आपणास आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आहारातसुद्धा नियमितपणा राखावा. प्रवास करण्याची आवश्यकताच असली तर या महिन्याचा दुसरा आठवडा त्यासाठी जास्त अनुकूल आहे. पुढील राशी बघूया, मीन राशी. 2024चा जानेवारी महिना हा मीन राशीसाठी सामान्य फलदायी आहे. कौटुंबिक जीवन शांत राहिले तरी आपल्या मातेची प्रकृती बिघडण्याची संभावना असल्याने त्यांची काळजी घ्यावी. या महिन्यात आपले वैवाहिक जोडीदाराची प्रकृतीसुद्धा बिघडू शकते, तेव्हा त्यांचीसुद्धा काळजी घ्यावी. हा महिना प्रेमीजनांसाठी खूपच अनुकूल आहे. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात चढ उतार येतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष चांगला नसल्याने त्यांना त्यांच्या कामात परिश्रम वाढवावे लागतील. तसेच कामात चुका होणार नाही याची काळजी घ्यावी. व्यापारी आपल्या कामात मोठा वाटा उचलतील व त्याचा त्यांना चांगला लाभसुद्धा होईल. हा महिना आर्थिकदृष्ट्या आपल्यासाठी चांगला आहे. आपल्याकडे पैशांचा ओघ राहील. बँकेतील शिल्लकसुद्धा वाढेल. आपणास आपल्या कामात यश प्राप्त होईल. या महिन्यात विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील. त्यांना अभ्यासात चांगले परिणाम मिळतील. ते जितका जास्त अभ्यास करतील त्याच प्रमाणात त्यांना चांगला लाभ होईल. परीक्षेत त्यांची कामगिरी उत्तम राहील. या महिन्यात आपली प्रकृती चांगली राहिली तर किरकोळ आव्हाने असतील. आपणास घसादुखी किंवा पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. या महिन्याचा पहिला व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. पुढील राशी बघूया, कर्क राशी. 2024चा जानेवारी महिना हा कर्क राशीसाठी खूपच चांगला आहे. नात्यात रोमांस राहील आणि लहान सहान बाबी दुर्लक्षित करून आपले जीवन मुक्तपणे घालवण्यास प्राधान्य द्याल. काही लोकांना विवाहबद्ध होण्याची संधी मिळेल. विवाहितांचे वैवाहिक जीवनसुद्धा सुखद होईल. ग्रहांच्या कृपेने आपल्या वैवाहिक जीवनात प्रेम, सामंजस्य आणि एकमेकांप्रती जबाबदारी असल्याची भावना वृद्धिंगत होईल. हा महिना प्रेमीजनांसाठी खुशी घेऊन येणारा आहे. आपण आपल्या नात्यात परिपक्व व्हाल. या महिन्यात आपण ह्या कामासाठी योग्य नसून आपण दुसरे काहीतरी करावे असे आपणास वाटेल. अशी परिस्थिती टाळण्याचा प्रयत्न करावा. हा महिना व्यापाऱ्यांसाठी त्यांच्या आशेनुसार राहील व त्याचा त्यांना लाभ देखील होईल. या महिन्यात खर्च होतील, परंतु प्राप्तीसुद्धा खूप चांगली होणार असल्याने आपली आर्थिक बाजू व्यवस्थित सांभाळू शकाल.
नोकरी करणाऱ्या व्यक्ती कामाचा आनंद लुटतील. ते पूर्ण इच्छाशक्तीच्या जोरावर आपले कामे करतील. असे असले तरी अधूनमधून त्यांचे कामात मन रमणार नाही. हा महिना विद्यार्थ्यांसाठी अनुकूल आहे. त्यांच्या अभ्यासात मन रमेल. या महिन्यात आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. या महिन्याचा दुसरा चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. पुढील राशी बघूया, धनुराशी. जानेवारी महिना धनुराशी खूपच चांगला आहे. या महिन्यात विवाहितांच्या वैवाहिक जीवनात चढ उतार येतील. आपणास आपल्या नात्यात गोडवा निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. हा महिना प्रेमीजनांसाठी सामान्यच आहे. संपर्क हाच आपल्या नात्याचा आधार राहील. आपल्या कुटुंबात एक चांगली बातमी येऊ शकते, त्यामुळे कुटुंबामध्ये खुशी राहील. सध्या आपल्या कुटुंबातील लहानग्यांची प्रकृती बिघडू शकते, त्याची काळजी घ्यावी. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात आपल्यासाठी उत्तमच असेल. हा महिना व्यापाऱ्यांसाठी विशेष चांगला नसल्याने थोडे सावध राहावे. खर्चात वाढ, प्राप्तीत कपात होण्याचे चिन्ह दिसत आहे. आपण आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आपल्या प्राप्तीत वाढ करण्यात यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीत काही अडथळे येतील व ते नोकरी बदलण्याचा विचार करतील. विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे गंभीरतेने लक्ष द्यावे लागेल. आपली बुद्धिमत्ता व स्मरणशक्ती चांगली असली तरी अभ्यासात काही अडथळे येऊ शकतात. ह्या महिन्यात आपली प्रकृती चांगली राहील व त्याचा आपणास फायदा होईल. महिन्याचा तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. पुढील राशी पाहूया, कन्या राशी. जानेवारी महिना आपल्यासाठी फलदायी ठरणार आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन सुखद होईल. आपल्या नात्यात प्रेम, आपुलकी असल्याचे दिसून येईल. असे झाल्याने आपण आपल्या जीवनातील सर्व सुखांचा उपभोग घेऊ शकाल. प्रेमीजनांसाठी हा महिना चांगला असला तरी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीस आपले मनातील विचार सांगू नका, अन्यथा नुकसान सोसावे लागू शकते. आपल्या नात्यात सुद्धा समस्या निर्माण होऊ शकतात. व्यापाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे. आपण आपल्या व्यापाराची वृद्धी करण्याच्या हेतूने दूरवरच्या देशांचे किंवा राज्यांचे प्रवास कराल, त्यामुळे आपणास चांगला लाभ होईल. आपण वस्तुस्थिती समजावून घेऊन आपली कामे वेळेवर पूर्ण कराल व त्याचे चांगले परिणामसुद्धा मिळवाल.
नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना मेहनत करण्याचा आहे. कामानिमित्त आपणास भरपूर प्रवास करावे लागतील. विद्यार्थ्यांना मिश्र परिणाम मिळतील. त्यांना जास्त अभ्यास करावा लागेल. या महिन्यात आपली प्रकृती ठणठणीत राहील व त्यामुळे आपला आत्मविश्वाससुद्धा टिकून राहील. या महिन्याचा दुसरा आणि चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. पुढील राशी मिथुन राशी. 2024चा जानेवारी महिना हा मिथुन राशीसाठी पाय घट्ट रोवून ठेवणारा आहे. प्रेमीजनांसाठी हा महिना अनुकूल आहे. आपण आपल्या प्रेमिकेची ओळख आपल्या कुटुंबियांना करून देऊ शकतात. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात सामंजस्य राहील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना काही खुशखबर घेऊन येणारा आहे. या महिन्यात आपणास शासनाकडून लाभ होण्याची संभावना आहे. नोकरीतसुद्धा हा महिना प्रगतीदायक आहे. व्यापाऱ्यांना नवीन योजना आखून प्रगती करण्याची सुवर्ण संधी मिळेल, त्यामुळे त्यांच्या प्राप्तीत वाढ होईल. या महिन्यात आपण एखादी मोठी प्रॉपर्टी खरेदी करू शकतात. आपणास प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीतून सुद्धा फायदा होऊ शकतो. या महिन्यात मानसिकदृष्ट्या आपण काहीसे तणावग्रस्त असू शकतात, परंतु तीव्र इच्छाशक्तीच्या जोरावर आपण आपल्या कामात यशस्वी होऊ शकाल. या महिन्यात विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळतील. या महिन्यात आरोग्यविषयक कोणताही मोठा त्रास होताना दिसत नसला तरी आरोग्याची काळजी घ्यावीच लागेल. या महिन्याचा पहिला व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी 12 राशींचे जानेवारी महिन्याचे राशी भविष्य संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक जरूर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं देखील. भेटूया अशा छान छान माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.